गेल्या काही दिवसांपासून दडी मारलेल्या पावसाने जळगावसह राज्यात कमबॅक केलं असून आजपासून आगामी 5 दिवस राज्यात पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. आज राज्यातील बहुतांश जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट हवामान खात्याने वर्तविला आहे. हवामान विभागाकडूनही आज काही भागात येलो तर काही भागात ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. विशेष जळगाव जिल्ह्याला देखील आजपासून आगामी 3 दिवस पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरातील कमी दाब प्रणालीमुळे राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. आज राज्यातील विदर्भातील अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा आणि गडचिरोली या जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता असून ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. पुणे, नाशिक, सातारा, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या भागात देखील आज पावसाची शक्यता असून या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे.
कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.